iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव श्री एकनाथजी डवले साहेब यांची चहाडे ग्रामपंचायतीला भेट. राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत सुरू असलेल्या कामांचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाचे प्रधान सचिव श्री एकनाथजी डवले यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर श्री मनोज रानडे यांचे समवेत पालघर तालुक्यातील ग्रामपंचायत चहाडेला भेट देऊन सुरू असलेल्या उपक्रमांची पाहणी करून मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच चहाडे दापचरीपाडा या ठिकाणी वनराई बंधारा बांधणीकामी थेट श्रमदान केले. तसेच मनरेगा योजनेमधून नवीन रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत चहाडेचे सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ यांनी सक्रियपणे सहभाग नोंदवला. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी शुभम पाटील, पालघर जिल्हा क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.